वेदिका, तू काय करते? हे काय आहे? काय आहे हे? काय आहे हे?
कंगी.
कंगी. तसे कंगी असते का? आणि हे असं का लावलंय बघू पूर्ण तुझ्या केसाचा लुक. अग बाई, फेर इकडं. हे काय नवीनच? मम्मी कपडे वाळत घालणार आहे आणि तू काय कपड्यांच्या सगळ्या क्लिपा केसांना लावली वय? हा, का लावलं असं तू? का लावलं ग? का काढती आता? लावलंस पण काढती पण, नक्की काय चाललंय तुझं?
माझे पण नक्की नाही पाहिजे.
हा हा, हा, हा. हाय का, हाय का? लावती काढती अजून लावती. नको लावू, कपड्यांना लावायच्या त्या क्लिपा दे मला, चल.
नाही देणार.
अगं दे की.
नाही मला.
का ग?
मला लावायची.
का लावायची?
नाही लावायची.
बरं का लावायची ते सांग. तुला आहेत पिना आहेत तुझ्या केसाला लावायचे, देऊ का?
नाही, मला लावायची शिव.
ते लावायची वे का ग?
नाही लावायची, लावायची नाही.
काय बाई नवीन काहीतरी आपलं हं आणती आणि गोळा मांडीती. चल काढ आता, मला पाहिजेत बघा. बघ मी आता कपडे वाळत घालणार आहे, मला पाहिजे दोरीवरती बांधायला. काय चल पाच मिनिटाने दे. काय देते ना?
नाही देणार. नाही देणार.
बर.